काही गुत्तेदाराचं असं नि निकृष्ट दर दर्जाचं काम आहे. काही ही एवढी आमच्या पाईपलाईन, ही अशी पाईपलाईन पाईपलाईन केलेली आहे. तुम्हीच गाव बघा साहेब, न्याय करा आमच्या गावाला. ही असली पाईपलाईन केली आहे. किती फूट किती फूट खोल पाईपलाईन असेल साहेब?
आता जोडली ती
त्याला जर जाऊन आम्ही साहेब विचारलं की अशी पाईपलाईन करतोच का, असं काम करतोच का गावाचं, असं जर बोललं तर ते त्याला जर जाऊन आम्ही प्रश्न विचारला, बाबा ही का ही काय केलास तू, आमच्या गावासाठी अशीच योजना आहे का, असंच काम. चार बोटावर पाईपलाईन आहे, चार बोटावर, चार फूट सुद्धा नाही, दोन फूट सुद्धा नाही, एक फूट सुद्धा नाही, चार बोटावर, जमिनीपासून फक्त चार फूट अंतरावर पाईपलाईन आहे साहेब.
वरी जमिनीच्या वर चार फुट.
जमिनीच्या वरी जमिनीच्या वरी पाईपलाईन आहे. मग कशी पाईपलाईन टिकल, कसं आमच्या गावाला पाणी मिळेल, कसं टाकीला पाणी सप्लाय होईल? आणि त्याला जर आम्ही जाऊन जर विचारलं तर मी अभिमान पवार साहेबाचा माणूस आहे, मी अभिमान पवार साहेबाच्या बैठकीत बसलेला, तुमच्यानं काय करायचं ते करा, तुमचं तुमच्या माझं काहीच वाकडं होऊ शकत नाही, असे आम्हाला दमदाटी करतो. माझी दिल्लीपर्यंत ओळख आहे, माझी देवेंद्र फडणवीस साहेबासोबत तो माझी बैठक बसते, माझी अभिमान पवार साहेब साहेबासोबत बैठक आहे, अशी आम्हाला दमदाटी करून आरेगारेची भाषा बोलतो. नमस्कार, मी ग्रामपंचायत सरपंच नंदाताई दिलीप भोंग यांचे चिरंजीव, सरपंच प्रत लोकप्रतिनिधी. आज केंद्र शासना केंद्र शासनाचा केंद्र शासनाने जलजीवन मिशन हर घर हर हर घर नळ योजना मोदी नरेंद्र मोदी साहेबांनी राबवली. जलजीवन मिशनचं चव्वेचाळीस लाखाचं चव्वेचाळीस लाखाची योजना जायफळ ग्रामपंचायतला देण्यात आली, पण कंत्राटदाराच्या गुत्तेदाराच्या भोगस योजनेने आमच्या गावाला pani purvatha होत नाही. आज विहिरीमध्ये एवढं पाणी असताना गावकऱ्यांना लोकांना दीड किलोमीटर अंतराहून पाणी खांद्यावर डोक्यावर ने न्यावं लागतं. वारंवार आम्ही ग्रामपंचायतनं गुत्तेदारला, अधिकारी लोकांना सगळ्यांना सांगितलं की बाबा गावाला ग्रामपंचायतला ग्रामपंचायतचं लेटर देऊन सगळ्यांना सांगितलं, तरी पण कंत्राटदार गुत्तेदार त्याच्या मनमानी कारभारामुळं त्यां तो आमच्याकडे दुर्लक्ष करून आमच्या गावाला भरपूर त्रास होत आहे या या पाण्याचा.
मी सतीश जंगाले, मी जायफळगावचा रहिवासी असून मी अ, हे वारंवार ह्या कामावर येत असताना मी ह्या कामाचा साक्षीदार आहे. तर त्याने अ, वारंवार सांगण्यात येत होतं त्याला की टील वापर, ते ग- ते हिरीची मी रुंदी स- मापली होती मी, त्यानं इंजिनियरनं मीच वाप मापली होती दोघांनी. तर त्याने अरेक वरेची भाषा करून त्याने ते अ, जा काय करायचं ते कर, माझ्या माझ्याशी पण बोलणं केलेलं आहे त्याने. त्याला आपण सांगून बी त्यांनी काम केलेलं नाही. तर आता आपल्याला विजेचा सध्या प्रश्न आहे आमच्या इथं. इथून ब बरीच लांब वीज, एवढ्या लांब वीज नाही इथं.
म्हणजे एवढ्या लांब वीज येत नाही.
इथं पोल पण नाही का इथं. वायर आम्हाला चारशे फूट अ, अंतरावरून आम्हाला इथं वीज घ्यावी लागते.
कमीत कमी चार किती पाचशे फुटावरून तुम्हाला लाईट आणावं लागतं.
हां, कमीत कमी हां आणावे लागते इथं. तरी त्यांना ते अं, सौर ऊर्जेचा पंप ह्या विहिरीसाठी आलेला आहे, पण त्यांनी बसवलेला नाही, कसलाच काम केलेलं नाही त्यांनी इथं बसवायचं. एक प्लेट पण दिली नाही त्यांनी तिथं त्या रूमच्या ह्याच्यावरती.
तुम्ही अं, बोललो नाही का सौर पंप का चालू दिलं नाही किंवा का बसवलं नाही?
अरे घरची भाषा
अरे करायची भाषा करतो तीन काय ते बोलत देत नाही त्यांना.
सरपंच बोलले का?
सरपंच बी बोलले होते, आम्ही दोघं पण जाऊन बोललो होते, बो बोलू देत नाही ते. डायरेक्ट केस करतो मध्ये तुम्ही आम्हाला विचाराय काय येतात म्हणून.
हां
हां, खंडणीचा गुन्हा दाखल करतो आम्ही, त्याला का मागाय जातो काय का काय, इथपर्यंत त्यांनी भाषा करते ती.
हां हां
चला तिकडे.
मी जायफळचा नागरिक असून मी तंटामुक्ती अध्यक्ष आहे. माझं नाव निळकंठ रघुनाथ भोंग. कित्येक वर्षापासून पाण्याचा त्रास आहे. पाणी काय जायफळाला मिळत नाही गावाला. पाण्याचा बऱ्याच दहा वर्षापासून त्रास आहे.
जलजीवन मिशन योजना चालू झाली ना गावात, त्या माध्यमातून पाणी येत नाही गावात.
झाले नाही येत काय बोगस काय पाईपलाईन एवढीच नेली, दीड फूट बी खांदी नाही, एवढा खडा भरता इथं
एवढा खड्डा भरले
मोदी साहेबांचं स्वप्न आहे की बाबा प्रत्येक घरी नळावाटी पाणी गेलं पाहिजे. मग तुमच्या घरी नळाने पाणी येत नाही का?
येत नाही उन्हाळ्यात, कमी पडते पाणी.
हे अं, त्या गुत्तेदाराला विचारलं नाही का का बरं येत नाही पाणी?
विचारलं करा.
विचारलं ते गुत्तेदार गाठच पडत नाही.
अरे गाडीची भाषा, अरे गाडीची भाषा बोलतोय.
पाईपलाईन झाली आहे का?
पाईपलाईन झाल्यावर बोगस झाले सगळे,
बोगस म्हणजे
लय वर आदरच आहे सगळे.
काय, डॅमेज झाली आहे का?
दीड दीड फूट पाईपलाईन आहे
डॅमेज काय दीड फूट बी नाही खोल.
दुसरी पाईपलाईन चालू आहे इथून, ते कोण केले?
ग्रामपंचायतची,
ते ग्रामपंचायतचे, ग्रामपंचायत
अगोदर ग्रामपंचायत केली का अगोदर गुत्तेदारांनी?
आधी ग्रामपंचायत झाली पण गुत्तेदारानं केली.
अगोदर ग्रामपंचायत झाली, मग गुत्तेदारांनी केली.
हां,
आता सध्या पाणी कुणाचं चालू आहे? पाईप म्हणजे कुठल्या पाईपलाईनला पाणी चालू आहे?
ग्रामपंचायत
ग्रामपंचायतच्या
हे पाईपलाईनला पाणी नाहीच का?
नाही येत इथं खड्डा भरते इथं कळते.
खड्डा भरलेला गवत आहे.
इथेच इथे जेवढं पाणी साचते.
हां, इथं स्वस्त इथं.
आत्ताच धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेबांना मी फोनवर बोललो. त्यांना या जलजीवनच्या भोगस कामाबद्दल मी पूर्ण माहिती दिली. त्यांनी आम्हाला शब्द दिला की मी एक्झ एक्झिक्युटिव्ह अभियंतासोबत मी चर्चा करून लवकरात लवकर तुमच्या जायफळ गावकऱ्यांना पाण्याचा <clears throat> प्रश्न मिटवतो, असा ओमराजे साहेबांनी आम्हाला आत्ताच शब्द दिला. जलजीवन मिशनच्या नित नि निकृष्ट दर्जाच्या नि निकृष्ट दर्जाचं या गुत्तेदारानं काम केलेलं आहे. जर त्या कामाचा सगळ्यात मोठा नमुना जर असेल तर ही स्विच रूम असेल. एखादी झोपडी जर बांधायची असली तर माणूस व्यवस्थित बांधतो, पण एवढं मोठं चव्वेचाळीस लाखाची योजना केंद्र शासनानं देऊन सुद्धा या गुत्तेदारानं भोगस काम करून, असलं साधं काम करून या शासन प्रशासनाला फसवलं, या गावकऱ्यांना फसवलं, या जायफळ ग्रामपंचायतला फसवलं. येणाऱ्या काळा येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर या जलजीवनचं जलजीवन मिशनचं प्रशासनानं या जलजीवन मिशनची जलजीवन मिशनची उच्चस्त जलजीवन मिशनची जलजीवन मिशन कामाची उच्चस्तरीय चौकशी करून त्या कंत्राटदारावर योग्य ती कार्य कारवाई करून या कामाची योग्य ती चौकशी करून आम्हाला योग्य ती या प्रशासनानं न्याय मिळवून द्यावा. अन्यथा येणाऱ्या आठ दिवसामध्ये आम्हाला जर आमच्या गावकऱ्यांना योग्य ती जर नाही न्याय मिळाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण कर करणार ग्रामस्थाच्या मार्फत. नमस्कार, मी सरपंच प्रतिनिधी नंदाताई प्रकाश दिलीप भोंग. केंद्र शासनाची महत्त्वाकांक्षा योजना असलेली जलजीवन मिशन योजना चव्वेचाळीस लाखाची जायफळ ग्रामपंचायतला देण्यात आली होती, पण आज तीन वर्ष झालं हा योजना योजनेचं काम चालू आहे, पण कंत्राटदाराच्या मनमानी कारभारा कारभारामुळे, कंत्राटदाराच्या भोगस कामामुळे या जलजीवन कामाचा, या जलजीवन योजनेचा या जायफळ गावकऱ्यांना कुठलाही त्याचा उपयोग घेण्यात घे घेता येत नाही. त्याचं गुत्तेदाराचं कुठलंही काम पूर्ण नाही. आज बघितलं तर विहिरीचं काम अपूर्ण आहे. विहिरीमध्ये एवढं पाणी असताना सुद्धा गावाला पाणी मिळत नाही. पाईपलाईन केली, पाईपलाईन बी भोगस केली. पाईपलाईनला आमचे गा मी ग्रामपंचायतची मोटर टाकून पाईपलाईन चालू करण्याचा प्रयत्न केला तर ग्रामपंचा मोटर चालू पाईपलाईन चालू नाही. आज त्यांनी स्वीज रूम बांधली, स्वीज रूम स्वीज रूम बी बरोबर नाही. प्रत्येक काम, कोणतंही काम गुत्तेदाराचं योग्य ते नाही. प्रत्येक काम त्यानं भोगस करून शासनाची लूट केलेली आहे. शासनाचा शासनाला फसवलेलं आहे, आमच्या गावा गावकऱ्यांना फसवलेलं आहे, स सर्व जनतेला फसवलेलं आहे. जलजीवन मिशनची विहीर केंद्र शासनामार्फत आम्हाला जलजीवनची विहीर मिळाली. गावात एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं की आपल्या गावाचा कित्येक वर्षाचा पाणी प्रश्नाचा पा पाणी प्रश्न होता, पाणी प्रश्न मिटला. नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान, त्यांचं एक स्वप्न होतं की हर घर हा हर घरामध्ये नळ गेला पाहिजे, हर गा प्रत्येक घराला नळाचं पाणी गेलं पाहिजे. पण ती नरेंद्र मोदी मोदी साहेबांचं स्वप्न या जायफळ गावाकरता तरी अपूर्ण राहिलं. या जायफळ गावाचं तरी स्वप्न, जायफळ गावातल्या लोकांचं स्वप्न अपूर्ण राहिलं. आता सध्या गावा गावकऱ्यामध्ये सगळ्या सर्व लोकांमध्ये एवढी नाराजगी आहे, एवढी जलजीवनचं मोठं काम असताना सुद्धा गावाला pani purvatha होत नाही. एक दीड दोन किलोमीटर अंतरावरून गावाला गावात पाणी आण आणावं लागतं. एवढं मोठं चव्वेचाळीस लाखाची योजना गावात राबवून सुद्धा कंत्राटदाराच्या भोगस कामामुळे, कंत्राटदाराच्या बेशिस्तपणामुळे आज ही योजना एकदम फोल ठरलेली आहे. याचं पहिलं कारण, प्रमुख कारण एक, हे जलजीवन मिशनचं काम चालू असताना ग्रामपंचायतनं प्रत्येक गावकऱ्यांनी येऊन सांगितलं की बाबा काम व्यवस्थित होत नाही, याला कुठलं स्टील न वापरता सिमेंट व्यवस्थित वा वापरलं नाही. ही आज परिस्थिती अशी आहे. एवढं एवढी बेकार काम या गुत्तेदारानं केलेलं आहे. एवढं जलजीवन मिशनचं काम असून सुद्धा गावाला कसलंच कसलाच पाण्याचा भोग घेता येत नाही. जायफळकरांना एवढं पाणी विहिरीमध्ये असताना न मिळण्याचं दुसरं कारण आहे की आमच्या अर्धा किलोमीटर अंतरावर एक पाण्याची टाकी आहे, त्या पाणी टाकीला या विहिरीचा पाणी सप्लाय दे देण्यात आला होता, पण गुत्तेदारनं दहा ठिकाणी पाईपलाईन डॅमेज आहे, दहा ठिकाणी, त्याच्या त्याच्यामुळं विहिरीचं पाणी पाईपलाईनमध्ये पाईप विहिरीचं पाणी टाकीमध्ये जात नाही आणि गावकऱ्यांना मिळत नाही. जनतेला न मिळ पाणी न मिळण्याचं तिसरं कारण आहे की लोकाला पाणी वा मिळावं म्हणून मी गुत्तेदारला सांगून सांगून मी स्वतः ग्र ग्रामपंचायत मार्फत आम्ही पाईपलाईन केली आणि टाकीला कनेक्शन दिलं. ग्रामपंचायत मी आम्ही केलेला टाका पाणी पाणी pani purvatha सप्लाय ग्रामपंचायत पा पाणी टाकीला होतो, पण गुत्तेदारला पुन्हा <clears throat> गुत्तेदारचं पाणी.
मी व्यंकट पांडुरंग जंगाले, pani purvatha कर्मचारी आहे जायफळचा. हे आमचं जल जलजीवन मिशनचं काम आहे. परंतु आम्हाला वाटलं होतं की आधी जल जलजीवनचं काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या गावाला पाणी सोयीस्कर मिळेल, या यासाठी मला तर खूप आनंद झाला होता. गावातले ते ग्रामस्थांना तर पूर्ण आनंद झालता झालता, परंतु माझं एक काम की बाबा pani purvatha कर्मचारी आहे म्हणून असा एक मला खूप आनंद झाला होता की बाबा आता आपल्या इथं विहिरीला पाणी भरपूर लागलेलं आहे. समजा आता आपल्या इथं इथं सौर सौर पंप आलेला होता ह्याला, पर सौर सौर पंप काय अजून काय उपलब्ध झालेला नाही, पाईपलाईन व्यवस्थित झालेली नाही. तेव्हा काही आता आपली शिव शिवज रूम बांधलेली आहे. आता दोन फक्त दोन दोन महिने कंप्लीट झालेले आहे. अजून इथं आपलं काम चालू व्हायच्या आधी या का रूम या का पार पूर्ण रूम पडलेली आहे, दरवाजा लागत नाही. या का दरवाजाची या का इथं ही वेल्डिंग पार हे तुटून तुटून गेलेली आहे. या का ही चार हालत आहे. कसंही असं वेल्डिंगचं आहे. समजा आता उदाहरणार्थ आपलं ग्रामपंचायतचं काही साहित्य असू द्या, काय असू द्या, आपलं लाखाची वस्तू असू द्या, ग्रामपंचायतची वस्तू असते. समजा आता इथं आपण लाखाची वस्तूमध्ये आणून ठेवली, समजा ती ती वस्तू समजा उदाहरणार्थ कोणतं राहते ना, समजा आलं हे दरवाजा मोडला, वस्तू इथली नेली आली, याला आता समजा जबाबदार ग्रामपंचायत राहील का सरकार राहील का कंत्राटदार राहील, ह्याची आता ते आम्हाला खंत आहे. गावातील लोकांचा संपर्क जास्त माझ्याशी येतो.
गावातील लोक मला विचारतात, अरे पाणी पाणी कसं काय येणार, गावाला pani purvatha कसं काय होणार. नंतर लोकांशी संपर्क जास्त मला येतो, जास्त सरपंचाला बोलण्यापेक्षा लोक जास्त मला विचारतात, अरे पाणी पाणी का आलं नाही, कसं आलं नाही. त्याचं कारण एक आहे की पाईपलाईन व्यवस्थित नाही. साहेब आता मी सांगतो, आमच्या इथं लाईट आता बाराला येते. बाराला लाईट आल्यानंतर ह्या का सेवीज रूमला कुलूप नाही, काय नाही. एकांत साहित्य तर उचलून नेलं, टाटर नेलं म्हणा, मोटर नेलं म्हणा, ऑटो काय बी तर आमचं ग्रामपंचायतचं साहित्य समजा असतंय, याला आता कुलूप लागत नाही. समस्या एक. दुसरी गोष्ट समजा आमची पाईपलाईन पाईपलाईन व्यवस्थित झालेली नाही. दोन. तिसरी गोष्ट, या काही आमच्या टाकीला कनेक्शन दिले त्यांनी, परंतु पाणी एक थेंबही पाणी टाकी जात नाही. अशी आमची समस्या असल्यामुळे ग्रामस्थांना मला समोर जावं लागतं आणि त्यांना सांगावं लागतं की वारंवार बाबा आज नाही, मी तुम्हाला उद्याच्याला तुमची काहीतरी व्यवस्था करू. मी सरपंचाकडे जातो, सरपंचांना सांगतो, साहेबाकडे जातो, साहेबांना सांगतो, बाबा या काही व्यवस्था करा, हे ग्रामस्थांची अशी अशी समस्या आहे असं मी सांगतो. या काही काही काम पूर्ण झालेलं नाही. दोन महिने झाले या काही समधी रूम अजून पडालेली आहे. तरी सरकार गावचे प्रतिनिधी समजा आमदार असतील, खासदार असतील, तहसीलदार साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, या सर्वांनी आमच्या गावाकडे लक्ष देऊन जल जलजीवन मिशन कामाकडे लक्ष देऊन ग्रामस्थांची सर्व जी वेदना आहे पाण्याबद्दल ते सर्व अधिकारी साहेबांनी मिळून, आपले खासदार असतील, आमदार असतील, या सर्वांनी मिळून आमची एवढी एक कळकळीची विनंती की बाबा ही जल जलजीवन मिशनचा प्रश्न सोडवावा, एवढीची विनंती आहे.
कामाकडे हा.
Loknayak news.